मराठा आरक्षण मिळालेलं सुद्धा आता परत रद्द होणार. मराठ्यांच्या विरोधात परत चार याचिका दाखल झाल्या. मनोज जरांगेंचा जो संघर्ष होता तो परत व्यर्थ जाणार. मराठ्यांच्या लढ्याला परत अपयश मिळणार. भारतीय राज्यघटनेच्या अधीन राहून सरकारनं आरक्षण दिलेलं नव्हतं. परत देवेंद्र फडणवीस सरकार म्हणून तोंडघशी पडणार. परत विखे पाटलांना या मुद्द्यावर बोलायला शब्द सुद्धा नसणार. परत एकदा मराठ्यांची चेष्टा होणार. हजारोंचे मराठ्याचे मुंबईमध्ये धडकले होते. मुंबईमध्ये मुंबई जाम करून जी क्रांती केली होती त्यावर परत विरजण पडणार. आणि मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये मराठ्यांना घटनात्मक आरक्षण द्यायचंच नव्हतं म्हणून त्यांनी तात्पुरती सोय केलेली होती. मात्र याचिका दाखल करून माननीय हायकोर्टाने जर हे सुद्धा आरक्षण रद्द ठरवलं, ज्या दाखल्यांना जर जातीचा दाखला म्हणून त्या ठिकाणी नोंद करायची असेल तर त्यांना जे काही पुरावे असतात ते न देता सरसगट एका नोंदीवरून जर जातीचे दाखले मिळायला लागले आणि आरक्षण मिळायला लागलं तर मात्र फार मोठं संकट नुसत्या महाराष्ट्रावर नाही देशावर येणार. मराठ्यांना परत एकदा जसं नवी मुंबईत चॉकलेट दिलं होतं तसंच आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये सुद्धा सरकारच्या वतीनं झालं का? जरांगेंनी परत दुसऱ्यांदा गुलाल उधळला होता, तो जरांगे पाटलांचा गुलाल किती लोकांना फायदेशीर ठरतो आणि किती लोकांना त्याचं नुकसान होतं याचा सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून, या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला शोध आणि बोध घ्यायचा आहे. म्हणून मित्रांनो, मराठ्यांच्या आरक्षणावर परत एकदा घाव घालण्याचं काम तथाकथित दोन चार लोकांनी केलेलं आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. कदाचित गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांच्या तोंडचं पान पुसण्याचा, त्यांच्या हक्काची भाकरी परत हिसकावून घेण्याचा किंवा त्यांच्या लढायला छेद देण्याचं काम हे माननीय हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि ही अत्यंत गंभीर, संवेदनशील आणि महाराष्ट्रामध्ये जर कदाचित माननीय हायकोर्टाने याच्यामध्ये पहिल्या निर्णयाला प्रमाण मानून याचिकाकर्त्यांचं म्हणणं जर ऐकून घेतलं तर मात्र गडबड होऊ शकते. काय आहे याचिकाकर्त्यांचं म्हणणं, कोण आहेत याचिकाकर्ते, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे.
या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये मुद्देसूद आणि लोकांना पटेल आणि कळेल अशी खरं तर चर्चा झाली पाहिजे, त्यांना खरी वस्तुस्थिती कळली पाहिजे. काही लोक आरक्षणाच्या नावाखाली वेड्यात काढतायत, काही लोक अर्थात सरकार जनतेला गृहीत धरून एकाला नाराज करून दुसऱ्याला खुश करणं किंवा दुसऱ्याला खुश करून पहिल्याला सुद्धा खुश करून महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचा कार्यक्रम होतोय. हा तात्पुरता स्वरूपाचा मलम आहे हे असं म्हणलं तरी अयोग्य ठरणार नाही. म्हणून मराठा आरक्षणाचं आंदोलन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर पाच दिवस प्रचंड ताकदीनं झालं, परंतु राज्य सरकारने देवाभाऊच्या नेतृत्वाखाली दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या रेट्याला आणि कोर्टाच्या आदेशाला प्रमाण मानून कोर्टाच्या मध्यस्थीनं एक अध्यादेश काढला, जी आर काढला, ज्याच्यामध्ये मराठ्यांना हैदराबाद गॅझेट त्या ठिकाणी लागू होणार, सातारा गॅझेट लवकरच त्याचा अभ्यास करणार आणि मग कोल्हापूर गॅझेट पुढे आलं, पुणे अर्थात औंध संस्थानाचं गॅझेट पुढे आलं आणि हैदराबाद गॅझेट मधून इतर जाती सुद्धा म्हणायला लागल्या आम्हाला सुद्धा आता वेगळ्या पद्धतीचं आरक्षण पाहिजे. या सगळ्या गोंधळामध्ये काही अभ्यासक किंवा ज्यांना मराठा आरक्षण सरकारनं दिलेलं आहे हे मान्यच नाही, मराठ्याला आरक्षण मिळूच द्यायचं नाही, मराठे हे वंचितच राहिले पाहिजे, गोरगरीब खास करून. आणि या आरक्षणाच्या विरोधात चार लोक कमीत कमी, आज परत संख्या वाढली असेल, परंतु ही लोक माननीय हायकोर्टामध्ये गेली आणि राज्य सरकारनं जो चुकीचा अध्यादेश काढून पहिला दोन तारखेला अध्यादेश काढला तो रद्द न करता त्याच्यात करेक्शन म्हणून दुसरा अध्यादेश काढला आणि विरोधी पक्षांनी सरकारचे वाभाडे काढले की अरे पहिला तरी रद्द करा, दुसऱ्याला मग प्रमाण मानून पुढे जाता येईल. आता प्रश्न हा राहिला की या सगळ्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की हे दिलेलं आरक्षण बेकायदेशीर आहे, दिलेलं आरक्षण संवैधानिक नाही, मराठा समाज हा गरीब नाही, सामाजिक आर्थिक दृष्ट्या तो म्हणजे बॅकवर्ड आहे, मागासलेपणामध्ये मोडतोय, अशीही परिस्थिती नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, गॅझेट हे काय आरक्षण देण्याचा पुरावा असू शकत नाही. सगळ्यात महत्वाचं, जो कुणबी दाखला मागेल त्या प्रत्येकाला सरसकट दाखला दिला जावा. सरसकट हा शब्द अगोदर पात्र व्यक्तींना होता, पात्र शब्द वगळला म्हणजे मराठ्यांना कुणबी संबोधून जी हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे, जी कोल्हापूर सातारा गॅझेटमध्ये असेलच, नाकारता येणार नाही, परंतु ती नोंद याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे की ती समूहवाचक नोंद आहे, ती जात किंवा व्यक्तिवाचक किंवा आडनावावाचक नाही की त्याच्यामध्ये हे हेच आडनावं त्यामध्ये येतील, कारण बरीच साधर्म्य असणारी आडनावं प्रत्येक जातीमध्ये असू शकतात. आणि गॅझेटचा अर्थ त्यावेळेची पीक पाहणी त्यांची नोंद म्हणून ती पुस्तिका होती, त्याच्यात शेती व शेतीशी निगडीत व्यवसाय करणारे सरसकट सगळे कुणबी झाले, म्हणजे याचा अर्थ आम्ही पण कुणबी आहोत असं मराठा समाजाची माणसं म्हणू लागली. आणि मग याचिकाकर्त्यांचं तेच म्हणणं आहे की हे जे काही म्हणणं आहे हेच मुळात रिझर्वेशन ऍक्ट असेल किंवा एकंदरीत मागासवर्ग आयोगाने याच्या अगोदर दोन तीन वेळेस जे आरक्षण मराठा समाजाने मागणी केली होती ते रद्दबातल ठरवलं. कारण याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगोदर ईडब्ल्यू एस मधून आरक्षण दिलं, जे कोर्टात चॅलेंज झालं आणि रद्द झालं, त्यावेळेस सुद्धा मराठी खुश झाले होते. नंतर सरकारने एसईबीसीचं आरक्षण आणलं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, म्हणजे पूर्वी दहा टक्के, नंतर डायरेक्ट बारा तेरा टक्क्याची चर्चा झाली, सोळा टक्क्यापर्यंत मिळालं पाहिजे अशी फार मोठी चर्चा होती, त्या सुद्धा आरक्षणाला चॅलेंज झालं, ते सुद्धा रद्द झालं. म्हणजे टिकू शकत नाही, मिळू शकत नाही आणि लागू होऊ शकत नाही. हा सगळा प्रपंच मराठ्यांनी दोनदा दाखल्याचा केला. आता तिसऱ्यांदा परत एकदा गाजर म्हणा, चॉकलेट म्हणा, याचिकाकर्त्यांच्या शब्दातून या सगळ्या लोकांना वेठीस धरलं अशा पद्धतीची पण चर्चा झाली. आणि या विरोधात याचिकाकर्त्यांनी चार आतापर्यंतच्या याचिका त्या ठिकाणी दाखल केल्या. त्याच्यामध्ये पहिली याचिका वीरशैव संघटना यांनी त्या ठिकाणी ॲडव्होकेट विनीत धोत्रे यांनी सुद्धा याचिका दाखल केली. म्हणजे एक याचिका ही वीरशैव संघटनेची आहे, दुसरी याचिका ॲडव्होकेट विनीत धोत्रेंची आहे आणि त्यास त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण असंवैधानिक आहे, हे आरक्षण देता येऊ शकत नाही आणि मराठ्यांना आरक्षण देण्याची गरज नाही. म्हणजे मराठा समाजाला इतकी वर्ष संघर्ष करून त्यांना जर त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळत नसेल तर हे आरक्षण न मिळवणारी लोक कोण आहेत, हे दोन झाले. याच्यामध्ये ॲडव्होकेट ससाने नावाच्या व्यक्तीनं सुद्धा याचिका दाखल केलेली आहे. त्यांचंही म्हणणं आहे हे जो काही सरकारनं अध्यादेश काढलेला आहे तो रद्द केलेला केला जावा. आणि चौथा याचिकाकर्ता जो या आरक्षणाच्या शंभर टक्के विरोधात आहे आणि अजून ॲडव्होकेट त्या गुणरत्न सदावर्तेच्या माध्यमातून सुद्धा याचिका त्या ठिकाणी दाखल होणार आहेत. कदाचित आज त्यांनी ती जर दाखल केली असलं तर अजून याचिका त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या त्या अध्यादेशाच्या विरोधात जर आल्या तर सरकारनं दिलेलं फसवं आरक्षण असं म्हणावं लागेल. कारण जर घटनात्मक चौकटीमध्ये अधीन राहून जर मराठा बांधवांना आरक्षण मिळणार नसेल तर ही जरांगेंच्या आंदोलनाची, केलेल्या संघर्षाची किंवा आजपर्यंत आरक्षणासाठी शहीद झालेल्या लोकांची किती मोठी फसवणूक आहे, त्या कुटुंबांना काय वाटेल, या लढ्याला काय वाटेल. परंतु हा सगळा न्यायालयीन लढा आहे. आरक्षण कुणी याचिका दाखल केली म्हणून लगेच रद्द होणार नाही. माननीय न्यायालयाला सुद्धा सगळं तपासावं लागेल. आणि ज्या ओबीसी समाजाने मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून त्या ठिकाणी आवाज उठवला होता त्यांना सुद्धा माहिती आहे भारतीय राज्यघटना ही सर्वांची आहे. त्या घटनात्मक चौकटीला प्रमाण मानून सरकारनं जर आरक्षण दिलं ते आरक्षण टिकू शकतं. पण आरक्षण फक्त राज्य सरकार देऊ शकतं का, याचं उत्तर जर मला विचारलं तर जोपर्यंत केंद्राची मदत घेतली जाणार नाही, केंद्र आणि राज्य एक मिळून आरक्षण मर्यादा ठरवणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी जी सध्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न आहे कदाचित ती जर झाली तर आकडेवारी ठरेल, लोकांची संख्या ठरेल आणि त्या प्रमाणात नचिपन कमिटीचा जो अहवाल आहे त्यांना बावन्न टक्क्याला जे काही लॉक केलेलं आहे ती तोडून तोडून जर आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा प्रयत्न झाला तर सकारात्मक बाब असू शकतं. परंतु अजून किती मुंबई हायकोर्टामध्ये याचिकांचा पाऊस पडतो आणि आरक्षणाला खो बसतो का गोरगरीब मराठा समाजाच्या पुढच्या पिढीचं भलं होतं हे पाहावं लागेल. परंतु हे सगळं आता माननीय न्यायालयाच्या कार्यकक्षातलं आहे, त्याच्यावर आता फक्त महाराष्ट्र तिकडं लक्ष लावून बसू शकतो एवढंच. धन्यवाद. जय शिवराय.